प्रेक्षक नमस्कार. आज आपण हडपसर विधानसभा मतदारसंघात आहोत. खरं तर या मतदारसंघातल्या काय समस्या आहेत, तिथे काय विकास झाला आहे हे जाणून घेण्याचा आपला प्रयत्न आहे. खरं तर विधानसभा निवडणुका लागल्या की प्रत्येक माध्यम आपल्या पद्धतीने प्रत्येक मतदारसंघाचा आढावा घेत असतो. याचाच एक भाग म्हणून आज आम्ही हडपसर मतदारसंघात आहोत. केवळ या ठिकाणच्या समस्या काय आहेत, इथं विकास काय झालाय, यापेक्षाही या मतदारसंघात आज आम्हाला एक अनोखी व्यक्ती भेटलेली आहे. अनोखी यासाठी म्हणतोय कारण ही व्यक्ती आजही वय वर्ष 90 असताना टू व्हीलर चालवते आणि आजही चित्रपटामध्ये काम करते. एक कलावंत, एक उत्तम अभिनेते दादा भंडारी आपल्या समोर ते. आपलं स्वागत आहे आपला आवाजमध्ये.
नमस्कार.
तुम्ही आज तुमचं वय वर्ष 90 आहे. पूर्वीचा हडपसर आणि आत्ताचा हडपसर काय फरक आहे, काय सांगाल?
ज्या वेळेला माझा जन्म हडपसर गावामध्ये झाला आणि ज्यावेळेला मी लहान होतो त्यावेळेला फक्त हडपसर गावची अशी कंडिशन होती, मोजून 100 म्हणजे घरं होती. त्या आळीमध्ये 10-5, त्या आळीमध्ये 10-5, त्या आळीमध्ये 20, या आळीमध्ये 15, असे 10-5 घरं होती. तर त्यावेळेचे पोझिशन फार म्हणजे वेगळे होती. इंग्रजांचा काळ होता आणि गावामध्ये ज्यावेळेला लाईट्स वगैरे काही नव्हते, तर त्यावेळेला प्रत्येक गल्लीमध्ये असे एक खांब आणि सॉरी आणि हे असं प्रकारचे ते दिवे असायचे.
हो.
असं ओपन करायचं, राखेल ओतायचं आणि दिवे पेटवायचे.
हो.
तर हे काम गावाचे वेस्कर म्हणून असायचे, वेस्कर म्हणजे हे जवळजवळ चाळ्या रामोशी जमात हे काम करत होते. तर ते प्रत्येक वेळेस ते म्हणजे दिवा पेटवून वगैरे जात होते, तर एकदम हे होतं आणि त्यावेळेला पैशाचं फार महत्व होतं.
बरोबर.
तर ज्यावेळेला मी शाळेत जात होतो त्यावेळेला माझ्या शाळेचे फी 4 आणे असायचे.
बर.
तर मला शिक्षक मला म्हणायचे किंवा तुझी फी नाही अरे घेऊन ये. तर मी घरी येऊन सांगायचं आमच्या वडिलांना. आमच्या वडिलांनी आप्पा म्हणायचो. तर मग म्हणतो आप्पा मास्तरांनी मला पैसे आणायला सांगितले. तर आम्ही त्यांना गुरुजी म्हणायचो, त्यावेळेला मास्तर म्हणत होतो. तर गुरुजी पैसे मागितले. तर मग वडील काय करायचे, किती मागितले, 4 आणे. मग ते मला असे कुत्र्याला धरून, अहो माझ्याकडे द्या ना पैसे, मी घेऊन जातो. नाही तू कुठं हरवशील, तू कुठं हरवशील, मी स्वतः येतो असं म्हणून ते मला धरून घेऊन जायचे.
बर. 4 आण्याची फी भरायला.
4 आण्याची फी भरायला येतो तर गाडीचं मग आधी ते स्कूल आहे, बंट स्कूल, त्या स्कूलमध्ये मी शाळा शिकलो मी तिथे. तर त्यावेळेला तिथं ते माझ्याबरोबर तिथं पैसे द्यायला यायचे, कारण त्यावेळी कंडिशन फार वेगळी होती. अन्नधान्य मुबलक होतं.
पूर्वीच्या हडपसर आणि आताच्या हडपसरमध्ये विकासामध्ये काय फरक पडलाय?
विकास विकास म्हणून असं काय म्हणता येणार कारण काय माहिती का, पूर्वी पूर्वी जे रामभाऊ तुपे होऊन गेले, आमदार अण्णासाहेब मगरे होऊन गेले, तर रामभाऊ तुपेने खूप म्हणजे त्यावेळेला त्यांनी समाजवादी पक्ष निर्माण केला होता.
हा. बर.
तर त्यावेळेला त्यांनी खूप मोठं म्हणजे त्यांचा सहभाग होता गावामध्ये करायला. आणि त्यानंतर त्यांनी गोवा संग्राम ज्यावेळी झाला त्यावेळेला माझं सुद्धा नाव मी दाखल केलं होतं.
हा.
पण त्यावेळेला म्हणाले नाही, तू लहान आहेस तर तिथे खूप मारहाण होते, बुटाने मारतात, तू तिथे येऊ नको. आणि अक्षरशः कंडिशन अशी होती की तिथे जो सत्याग्रही म्हणून जाईल त्यांना ब्रिटिश लोक बुटाने तोडवायचे, त्यांना खूप मारहाण करायचे, दांडक्याने मारायचे, अशी कंडिशन होती. तर त्यावेळेला म्हणजे त्यावेळेला जगच फार वेगळं होतं.
आता काय समस्या आहेत आपल्या हडपसर मतदारसंघात?
आता हडपसर गावामध्ये कसं आहे की हडपसर गावामध्ये कोणीच कोणाला विचारत नाहीये, कोणीच कोणाला विचारत नाही.
बर. हा.
म्हणजे तुमचं काय म्हणतात, इलेक्शन आले की सगळे उठून तयार होतात.
बर.
तर तयार असं होतात म्हणजे मग माझ्याबरोबर माझे काही चमचे वगैरे फिरत असतात, तर हे नको आहे.
हा. हा.
पण मी सांगतो फिरा.
आता आम्ही हडपसर मतदारसंघात फिरतोय, आम्ही पाहतोय तर बऱ्याच ठिकाणी आम्हाला बॅनर दिसतंय, तिथं चेतन तुपे पाटील जे तुमचे आमदार आहेत त्यांना राष्ट्रपतींनी तिथं सन्मान केलेला दिसतोय.
हो, बरोबर आहे. हे केलेले आहे, त्यांच्या गल्लीबळातून त्यांच्या आमच्या रिक्षा वगैरे फिरतायत. ते माझे दुश्मन नाहीत, ते बी माझे मित्र म्हणायचे.
हा.
पण त्यांचे वडील आणि मी आम्ही एका रंगमंचावरती ह्या हडपसर गावामध्ये नाटकामध्ये आम्ही कामं केले.
हा. बर.
एक उदाहरण म्हणून तीन चौक तेरा, तीन चौक तेरा हे नाटकाच्यावर आम्ही काम केलेलं होतं.
हा.
आणि म्हणजे आमच्या मित्रत्वाचे संबंध.
असू द्या, पण त्यांना पुरस्कार मिळालाय, पण त्याचे कामं त्यांचे दिसतात का मतदारसंघात?
पुरस्कार मला हेच कळत नाही, पुरस्कार का आणि कशासाठी दिला जातो आणि जे मिळालं तर कुठल्या कारणास्तव मिळालं.
हा. बर. बर.
आणि
त्यांनी प्रश्न मांडले असतील काही सभागृहात?
कुठे एकही कधी ऐकण्यात आलं नाही बाबा कधी बाबा त्यांनी कुठं म्हणजे गावाबद्दल प्रश्न मांडले किंवा काय केले, असं कधी काय झालेलं नाही आहे.
हा. कधी पाहण्यात आलं?
पण तरी सुद्धा त्यांना मिळालं, मिळण्यामध्ये वाद नाही आहे, कामही दिसलं पाहिजे.
कामही दिसलं पाहिजे.
आणि तेवढं म्हणजे हे नागरिकांमध्ये कधी कोणाच्या त्यांना अडीअडचणी समजून घ्यायला हवे.
बर.
पण मला कधी असं फिरताना वगैरे कधी दिसलेलं नाही आहे.
बर.
तर काय आता
आता कोण आहे उमेदवार, काय वाटतंय? काय प्रशांत जगतापांचं कुठं नाव येतं, कुठं नाना भागीरे यांचं येतं, काय वाटेल? आणि जे काय राज्यातलं पण उलटापालट झाला, राजकारण चिखल झाला, शरद पवारांच्या पक्षाचे दोन पक्ष झाले, शिवसेना फुटली, त्याचे दोन पक्ष झाले, तर ह्या चिखलफेकीकडे तुम्ही कसं पाहता?
हो हो, शरद पवारांचं जे झालं ते अत्यंत त्यांच्या बाबतीत जे घडलं ते अत्यंत चुकीचं घडलं.
बर.
कारण अजित पवारांना शरद पवारांनी राजकारणात आणलं, त्यांनी त्यांचं बोट धरून राजकारणात प्रवेश केला.
हा.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी आता यांचं वय जवळजवळ झालेलं आहे, नाकारता येत नाही.
हम्म.
तर यांच्या तोंडून हे उद्गार बाहेर पडायला नको होते की आता तुम्ही विश्रांती घ्या, तुम्हाला विश्रांतीची गरज आहे, तुम्ही आपलं काही करू नका.
हो.
आणि त्यामुळे काय झालं तर ह्याच्यामधून बाहेर पडले.
तर आता आम्ही अनेक लोकांच्या मुलाखती घेतल्या, ते म्हटले आम्ही चेतन तुपेंना शरद पवारांचा चेहरा म्हणून निवडून दिला, पण आता ते अजित पवारांबरोबर गेले. काय त्यांनी हा जो निर्णय घेतला तुम्हाला पटला का निर्णय?
नाही, हे प्रत्येकाचं ज्याचं त्याचं मत आहे.
बर.
आपला काय कोण काय बोलतो असं काय बोलला असं म्हणण्याचा आता काय अधिकार नाही. हे व्यक्ती स्वातंत्र्य आहे. व्यक्ती स्वातंत्र्य असताना आपला कुणाबद्दल कुणाला म्हणजे मुद्दाम आपण खुनसेपणाने बोलतो किंवा कुणाचं कुत्सितपणाने बोलतो अशा हा प्रकार नाही आहे.
बरं, अनेक लोकांनी ट्रॅफिकची समस्या मांडली, कोणी रिंग रोडची समस्या मांडली, कोणी रस्त्याची मांडली, कोणी पाण्याची मांडली. काय वाटतंय तुम्हाला? समस्या वर्षानुवर्ष त्याच आहेत.
बघ,
तुमचं वय झालं, तुम्ही वय वर्ष 90 मध्ये आलात, पण समस्या सुटल्यात का मूलभूत समस्या?
नाही, तसं म्हणायला म्हणजे काही अंशी काही सुटलेले आहेत, पण सुटण्याबरोबर हे जे जनतेचे जे भाऊगर्दी जे वाढत चालली आहे त्यामुळे रोड रस्ते कमी पडायला लागले.
हा हा.
आणि आता खरं म्हणजे ज्या प्रत्येक कामगारांचा प्रत्येक वाहनधारकांना वगैरे वाहतुकीच्या कोंडीला त्या सामोरं जावं लागतं.
पण या मतदारसंघाचा एक इतिहास राहिलेला आहे, दर पंचवार्षिक बदल केला जातो, कोणी आमदार 5 वर्षापेक्षा जास्त राहत नाही.
बरोबर आहे.
यावेळेच्या निवडणुकीत काय वाटतंय, काय चित्र असेल?
आपला प्रश्न म्हणजे मला काय त्याबद्दल बोलायचं नाही.
बर.
काय कारण कसं हे म्हणजे सगळं राजकारण म्हणजे गढूळ राजकारण आहे,
गढूळ राजकारण, चिखलफेक चालू आहे.
चालू आहे.
बर.
त्यामुळे आपल्याला काय कोणाबद्दल बोलायचं नाही. या गावामध्ये माझे कोणी दुश्मन नाही आहेत, आहेत ते सगळे माझे मित्रच आहेत.
बरोबर. बर.
परंतु आपण ज्यावेळी बोलतो त्यावेळी हे मित्रत्व बाजूला ठेवून खरं काय ते मांडणं गरजेचं आहे.
हा. पण या सरकारने लाडकी बहीण योजना आणली, महिलांना 1,500 रुपये दिले जात आहे, ज्येष्ठांसाठी पेन्शन योजना आणली.
काय झालं हे सगळं फसवण्यासाठी आहे.
बर.
हे फक्त कसं मला असं वाटतं हे जे लाडकी बहीण लाडका भाऊ हे काय यांचे नाटकं चालले ते फक्त कसं हे इलेक्शन पुरतं मर्यादित राहील.
हा हा हा
ज्यावेळेस समजा ज्या आता देणारे जे लोक आहेत हे शिंदे वगैरे त्यांनी ही योजना मांडलेली आहे, पण ते काय एकदा ते 100% पडणार आहेत.
हा हा. बर.
पडल्यानंतर ते ज्यावेळेस ते पडतील त्यावेळेला ही समस्या बंद होणार आहे.
बर. तर कालची एक घटना आहे, नरेंद्र मोदी काल पुण्यामध्ये येणार होते, आपल्याकडे मेट्रोचं उद्घाटन होणार होतं, पण ते पाऊस पडला आणि त्यांचा दौरा रद्द झाला.
कारण
बरं, ती मेट्रो आपली सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट, म्हणजे तुम्हालाच लोकांना त्याचा फायदा होणार होता. काल त्याचं काही उद्घाटन झालं नाही, करोडो रुपयाचा खर्च त्या सभेसाठी साठी झाला. आणि आज महाविकास आघाडीचे जे लोक आहेत त्यांनी एका ज्येष्ठ हातून त्याची फीत कापून त्याचं उद्घाटन केलं. कालचं याच्याबद्दल तुम्ही कसं पाहताय? खर्च झाला, सगळ्या गोष्टी वाया गेला.
खर्च तर वाया गेला, खर्च त्यांनी परत नाही म्हणजे खऱ्या अर्थाने मोदींनी ह्याला उद्घाटनासाठी येणं गरजेचं होतं.
एक पुणेकर म्हणून काय भावना आहे? बर.
हा, त्यांच्यासाठी आज हजारो रुपये खर्च केले तर तुमच्या त्या ST मैदानावरती.
हा.
मग त्यांनी अशा म्हणजे प्लास्टिकच्या कागदाच्या असे मंडप वगैरे उभारलेले होते.
उभा केलं. हो
आणि पाऊस जरी आला तर त्यांचे पाय भरायला नको म्हणून अशा लोखंडी सळ्या टाकून त्याचे पाट टाकले होते.
हो, पाट टाकले होते.
हा, पण त्या सगळ्यात तो खर्च वाया गेला ना.
मग हा पुणेकरांचाच खर्च आहे, पैसा आहे ना, टॅक्स आपलाच आहे ना.
हो, हा पैसा संपूर्ण महाराष्ट्रीयांचा प्रश्न आहे, पैसा आहे हा.
म्हणजे आता नरेंद्र मोदी 2 दिवसांनी ऑनलाईन उद्घाटन करणार आहे, आधी बी करू शकत होते ना तसं ऑनलाईन?
हो, मग त्यांनी का का करू नये मग? मग त्यांनी अगोदर काय डिक्लेअर करू नये? आणि हे त्यांनी अगोदर त्याला काय अडचण, मग पुढचा विचार करून त्यांनी का सांगू नये? तेव्हा उद्या आज मी बोलतोय, मी खरंच जाणार असेल तर त्यांनी म्हणजे ठामपणे त्यांनी सांगितलं मी येणार आहे, जाणार आहे म्हणून.
बरं, आता राजकारणापलीकडे जाऊन आतापर्यंत आपण किती चित्रपटामध्ये काम केलं आणि तुर्तच आता काही महिन्यांमध्ये तुम्ही केलेलं एखाद्या चित्रपटाचं नाव काय?
आतापर्यंत मी 88 ते 89 चित्रपटात मी कामं केलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये आत्ता सध्याचा जो चित्रपट आहे, येऊन गेलेला आहे, आम्ही जरांगे म्हणून. आणि योगेश भोसले हे डिरेक्टर आहेत. तर त्यांच्या
आम्ही जरांगेमध्ये तुमची भूमिका काय होती?
त्यामध्ये माझी भूमिका होती मकरंद देशपांडे यांच्या आजोबाचा रोल मी करतो, सॉरी, बापाचा रोल करतो.
मकरंद देशपांडेंच्या बापाचा.
बापाचा रोल करतो. तर तो चित्रपट आला आणि आता गेला बहुतेक आता पुढच्या उद्याच्या रविवारी म्हणजे परवा दिवशी तो एकदा टीव्हीवर दाखवणार आहे.
परत काही कुठल्या चित्रपटाची तुम्हाला ऑफर आली का? काही कोणी संपर्कात आहे का?
नाही, असे माझे बरेचसे चित्रपट आहेत काय. आणि गंमत अशी आहे की याच्यापूर्वी मी नागराज मंजुळे यांच्याबरोबर काम केले, सयाजी शिंदे यांच्याबरोबर बाबामध्ये काम केले, जलबंधू देवणीमध्ये काम केले आहे. पण त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो, ओटोमध्ये काम केलं आहे. ओटोमध्ये माझ्याबरोबर मोहन जोशी हे काम करतायत. आणि असे बरेचसे आहेत की जेणेकरून आता मला नाव बी आठवत नाही. आता 88 89 चित्रपटात पुढे नाव सांगितलं.
बरोबर. तर हे होते दादासाहेब भंडारी, एक ज्येष्ठ कलाकार ज्यांनी जवळपास 88 ते 90 चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. आता हल्लीच काही महिन्यांआधी येऊन गेलेला चित्रपट म्हणजे आम्ही जरांगे. सध्या आपण पाहतोय अंतरवाली सराटी या ठिकाणी जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे. त्यांच्या जीवनावरती असणारा हा चित्रपट आणि या चित्रपटामध्ये भंडारी बाबा यांनी त्या ठिकाणी वडिलांची भूमिका साकारलेली आहे. अतिशय ज्येष्ठ असताना आजही दुचाकी चालवणे, संपूर्ण राजकारणाचं त्यांना ज्ञान असणे, परिसरात काय चाललंय ते रोखठोक बोलणे, आज आपल्या आवाजच्या या आपल्या समोर आपल्या समोर ते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि आताही त्यांनी त्यांची रोखठोक भूमिका मांडलेली आहे. कॅमेरामन भानुदास शिवराळेसह मी atulpardeshi, हडपसर.